नमस्कार आपण पाहत आहात लोकहित न्यूज मराठी चॅनल आणि आज आम्ही आपणास दाखवणार आहोत महाराष्ट्रातील एक महत्त्वाची बातमी गेल्या काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी भाषेला जो विरोध झाला होता आणि त्या अनुषंगाने एक आंदोलन करण्यात आले होते आणि त्यानंतर त्या विरोधात मीरा भाईंदर शहरातील सर्व मराठी भाषिक लोकांनी एक मोर्चा काढला होता आणि या मोर्चानंतर संपूर्ण भारताचे राजकारण ढवळून निघाले होते आणि आता त्याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या अठरा जुलै रोजी मीरा भाईंदर शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे येणार आहेत आणि त्यांच्या सभेच्या तयारीसाठी आज मीरा रोड येथे एक कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना संबोधित केले तर चला जाणून घेऊयात या विषयावर त्यांनी काय माहिती दिली मला असं वाटतं की मी तुमच्याबरोबर माझी झालेली प्रेस कॉन्फरन्स त्याच्या त्याच वेळेला मी सगळ्यांना सांगितलं होतं की कृपया तुम्ही आम्हाला विरोध करायला जाऊ नका हे तुम्हाला सगळ्यांना महाग पडेल असं मी पहिल्याच माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं आणि त्यानंतर देखील ते मोर्चा बिरचा ते सगळं करून आम्हाला ताकद दाखवायची चा ता प्रयत्न करत होते आणि त्याच्यानंतर मग मराठी माणसाने आम्ही कोण आहोत महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशाने त्याची दखल घेतली मला कोणाला ताकद दाखवायची नव्हती पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बाहेर येऊन इथे तुमचं बनून तुम्ही जर मराठी भाषेच्या बाबतीमध्ये चुकीचे उत्तर तर मराठी चलता नाही असाल तर मराठी माणूस उठणारच आणि तेच माझी याच्या पुढे देखील मधील दे अनेक दे नेत्यांना ने अशा काही लोकांना ज्या त्यांना मराठी बोलायची लाज वाटते अशा सगळ्यांना माझी विनंती आहे हात जोडून की कृपया मराठी माणसाच्या आणि मराठी भाषेच्या नादाला लागू नका ना त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे त्यामुळे याच्या पुढे मला असं वाटतंय की संपूर्ण मीरा भाईंदरमधल्या असे जे काही सोकळ नेते आणि लोक आहेत की ज्यांना मराठी भाषे भाषा बोलायला येत नाही ते नक्कीच मराठी भाषा बोल शिकतील आणि बोलतील तर सभेचं स्वरूप कसं असेल आणि काय किती गर्दी असेल काय सांग मला वाटतं की जी जी लोकं त्या दिवशी मरा मराठी भाषेच्या आंदोलनात आली होती तो प्रत्येक माणूस त्या दिवशी तिथे असेल अशी आम्हाला खात्री आहे त्या दरम्यान यांनी आमचे अनेक जवळजवळ दीड एक हजार पदाधिकारी अरेस्ट केले होते विविध भागामध्ये अटक करून ठेवले होते आता ते पण सगळे येणार आहेत त्यांच्या बरोबरचे कार्यकर्ते देखील येणार आहेत त्यामुळे किती येतील हे मला माहीत नाही पण भविष्यात याच्या आधी कधीही अशी असा आयोजन झालं नाही किंवा असा अशी सभा झाली नाही एवढी माणसं या मीरा भाईंदरमध्ये येतील याची मला खात्री आहे आंदोलनाच्या नंतर आयुक्त पोलीस उपायुक्त यांची मागणी करण्यात आली त्याच्याबद्दल काय सांगतो मला वाटतं की मला मी पहिल्या दिवशी ज्या दिवशी रात्री माझ्याकडे हे आले त्याच वेळेला मी म्हटलं होतं की तुम्ही चुकीचं करताय माझं आंदोलन हे मराठी भाषेसाठी आहे मी महाराष्ट्रात आंदोलन करतोय आणि अधिवेशन सुरू आहे अशा दरम्यान तुम्ही आमचं आंदोलन जर अशा प्रकारे दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला त्रास होईल असं मी त्यांना आधीच म्हटलं होतं पण त्यांनी माझं ऐकलं नाही आणि कालांतराने ती गोष्ट खरी झाली आणि ते गेल्याचं याला गेल्याचं मला दुःख आहे परंतु जर त्यांनी आम्हाला मोर्चा काढायची परवानगी दिली असती तर ही वेळ आली नसती किंवा जसं त्या लोकांनी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला त्यांच्या व्यापा मोर्चाला परवानगी नसताना तुम्ही त्यांच्यावर नंतर गुन्हे दाखल केलेत ना आमच्यावर पण नंतर गुन्हे दाखल करायचे आमची तयारी होती पण तुमचा मनसुबा हा आमचा मोर्चा दाबण्याचाच होता आमचं आंदोलन मराठीचं होऊ नये याच दृष्टीने होता आणि त्याच्यामुळे हा त्रास झाला असावा ज्या भाजप नेत्यामुळे ही सर्व सर्व घटना घडली त्याला काय सांगतो मराठीच्या नादाला कोणी लागू नका मराठीचा आदर करा नाहीतर महाराष्ट्रातला मराठी माणूस तुम्हाला जागा दाखवून देईल मला वाटतं दे दे की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या अधिवेशनात सांगितलं की आम्ही कोणालाही परवानगी नाकारत नाही असं त्यांनी म्हटलंय जर महाराष्ट्रातला उच्च माणूस जर हे सगळं सांगत असेल तर मला असं वाटतं की आमच्या पुढच्या कार्यक्रमांना परवानगी न मिळण्याचा काही विषयच येत नाही आम्ही पत्र टाकलेलं आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत आम्हाला परवानगी येईल मिळाली परवानगी परवानगी आम्हाला मिळालेली मीरा भाईंदर जनता कोणता मीरा भाईंदर की जनता दिल से शुक्रिया अदा करेंगे की आ, ये जो मोर्चा हुआ उसमें आप सब हमारे साथ रहे और आ, हमारा हौसला बढ़ाया ऐसे ही आपका आशीर्वाद हमारे संग रहे